नमस्कार, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा फराळ म्हणजे गोडधोडाची मेजवानीच. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारे बिना पाकाचे मऊसूत लाडू. ना पाक ना जास्त मेहनत, तरी चवीला अप्रतिम आणि दिसायला खूप सुंदर. हे लाडू दिवाळीच्या फराळात नक्की बनवा, सगळ्यांकडून कौतुक मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. अशाच आणखी सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. आता आज या ठिकाणी मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण सांगितले आहेत. सुरुवातीला वाटीचं प्रमाण आपण पाहूयात. बारीक रवा घेतला आहे मी 2 वाट्या, 1 वाटी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता रवा घेताना खूप बारीक येतो ना तो रवा घेतला आहे मी आणि वाट्या ह्या सपाट अशा मोजून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता सपाट 2 वाट्या रवा घेतलेला आहे. साखर घेतली सपाट वाटीपेक्षा एखाद टेबलस्पून जास्तीचे येणार एवढी मी साखर घेतलेली आहे. सपाट वाटीसुद्धा घेऊ शकता. आता नॉर्मल रूम टेम्परेचरचं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे सगळं वाटीने मोजून झालं साहित्य. आता वजनी प्रमाण आपण पाहूयात. बारीक रवा आहे अर्धा किलो, तुम्ही पाहू शकता बरोबर अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे आपण. आता साखर मोजून घेऊयात. साखर घेतली 350 ग्रॅम आणि तूप घेतलेलं आहे 150 ग्रॅम. आता सगळी मापं वजनी आणि वाटीची दोन्ही तुम्हाला दाखवलीत. अगदी पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी परफेक्ट हे लाडू तुमचे होणार आहेत, कारण आपण दोन्ही मापं सविस्तरपणे पाहिलेली आहेत. आता साखर मिक्सरला बारीक पावडर करून घेतली मी. बाजारातली नाही वापरायची, अशी घरीच ताजी तयार करून घ्यायची, त्यामुळे चव छान येते. आता रवा भाजण्यासाठी घेऊयात. जाडबुडाची कढई घेतली मी, अशी पसरट पसरट कढईमुळे अजिबात हात दुखून येत नाही आणि जाडबुडाच्या कढईमुळे अजिबात करपत नाही. आता अर्धं तूप घेते मी, त्याच्यामध्ये रवा टाकून छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. 7-8 मिनिटांसाठी मंद ते मध्यम गॅसवरती एकसारखा हात चालवत हा रवा भाजायचा. असं मंद गॅसवरती भाजल्यामुळे खूप छान खमंग असा हा रवा भाजला जातो आणि चवीला खूप सुंदर हे लाडू होतात आणि त्यांचा रंग देखील बदलत नाही रव्याचा, खूप पांढरा शुभ्र असा हा लाडू बनवून तयार होतो. जर आपण गॅस मोठा करून भाजला ना तर त्यांचा कलर बदलतो, जरा लालसर कलर होतो आणि कच्चट अशी चव लागते त्या रव्याची, त्यामुळे मंद गॅसवरती खमंग असा भाजायचा. आता 7-8 मिनटं अर्धं तूप टाकून भाजलं आपण, त्यानंतर आहे ते सगळं तूप टाकायचं आणि परत 7-8 मिनटं भाजायचं. असं 2 टप्प्यात तूप टाकल्यामुळे कमी तुपामध्ये खूप छान खमंग हा रवा भाजला जातो. सुरुवातीला खूप कोरडं कोरडं वाटत होतं हे मिश्रण, आता तुम्ही पाहू शकता सगळं तूप टाकल्यानंतर बऱ्यापैकी ओलसर झालेलं आहे आणि जसा रवा भाजत होतो ना तसा हा तूप सोडायला लागतो.
थोडंफार शिल्लक असलेलं तूप वाटीला ते देखील मी टाकलेलं आहे. सगळं तूप आपलं संपलं आहे आता. छान मंद गॅसवरती सुरुवातीपासून तर रवा भाजेपर्यंत 17 ते 18 मिनटं लागलेली आहेत भाजायला. मंद गॅसवर असल्यामुळे खूप पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. छान खमंग असा हा रवा भाजून तयार झाला आहे. मोकळा मोकळा झाला आहे हा आणि तूप सुटायला लागलं आहे त्याला, त्यामुळे त्याचा ओलसरपणा आपला लगेच लक्षात येतो. तुपाचं प्रमाण योग्य असल्यामुळे खूप परफेक्ट हे लाडू बनवून तयार होतात. साखरेचं प्रमाण देखील आपण योग्य वापरलं आहे, त्यामुळे परफेक्ट गोळीचे ही लाडू बनवून तयार होणार. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर थोडीफार कमी वापरा, जास्त गोड खात असाल तर थोडी वाढवू शकता, पण जास्तीचे गोड देखील चांगले लागत नाही. हे मध्यम गोडीचे छान तयार होतात, चवीला रुचकर लागतात. आता याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड टाकली आहे आणि अगदी 2 चिमूट मी मीठ टाकलेलं आहे. ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद केला मी ह्या स्टेजला. गॅस बंद करून मग पिठी साखर टाकलेली आहे. लक्षात घ्या, गॅस बंद करून आपल्याला पिठी साखर टाकायची. 1 मिनिटभरामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. साखर आणि रवा असा एकजीव करून घ्यायचा, जेणेकरून साखरेमध्ये जे काही थोडेफार खडे राहिले असतील ना किंवा रव्यामधले, ते असं एकत्र एकजीव करून घ्यायचं. रवा कोमट असतानाच आपल्याला हे करायचं आहे. गरम असतानाच कढईमध्ये साखर टाकायची, असं एकजीव करून व्यवस्थित सेट करून मग झाकून ठेवायचं आहे. असं कोमट असताना साखर टाकून झाकून ठेवलं ना तर रवा आणि साखर छान मुरतो आणि चवीला रुचकर हे लाडू बनवून तयार होतात. आता झाकून मी जवळजवळ 1 तासासाठी ठेवलेले. 1 तासामध्ये छान कोमट हे मिश्रण होतं आणि हाताला सोसेल इतवर कोमट झाल्यामुळे आपण हाताने सहज लाडू वळू शकतो. आता एका तासासाठी मी झाकून ठेवले. बऱ्यापैकी सेट झाले आणि मुरलं देखील रवा, तुम्ही पाहू शकता. कलर खूप पांढरा शुभ्र आलाय. साखर टाकल्यानंतर अजून पांढरे दिसायला लागलेत लाडू. तुम्ही जर सुकामेवा वापरत असाल ना तर ड्रायफ्रूटचे अर्धवट तुकडे करून थोडे तुपात भाजायचे किंवा असे कच्चे जरी टाकले तरी देखील खूप छान लागतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं एक एक चमचा मिश्रण घेऊन 1-2 पल्सवर असं फिरवायचं, ज्याच्यामुळे रवा बारीक होतो आणि जो करकरीत लागतो ना रव्याचा लाडू तो अजिबात लागत नाही. पाकातले रव्याच्या लाडूसारखीच यांची टेस्ट येते. खूप मऊ लुसलुशीत लाडू होतात असं मिक्सरला फिरवल्यामुळे आणि बाइंडिंग देखील खूप छान येतो. थोडा बारीक होतो रवा त्यामुळे आणि थोडा ओलसरपणा देखील त्याचा वाढतो हीटमुळे, त्यामुळे असे पटकन वळले जातात लाडू. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा. सगळं मिक्सरला मिश्रण मी फिरवून घेतलेलं आहे. अगदी जास्त नाही फिरवायचं, ज्याच्यामुळे हे मिश्रण ओलसर होतं आणि लाडू वळताना सैलसर हे मिश्रण असल्यामुळे वळता येत नाही लाडू, त्यामुळे 1-2 पल्स पुरेसा होतो फिरून.
आता हाताला सोसेल असं छान कोमट झालेलं आहे. जर जास्त सैलसर झालं असेल ना मिश्रण, तूप मोजताना कमी जास्त झालं असेल किंवा उन्हाळ्याच्या दिवसात देखील पटकन तूप हे सैलसर होतं, त्यामुळे अशा वेळेस मिक्सरला फिरवल्यानंतर हे सैलसर वाटत असेल मिश्रण तर तुम्ही फ्रीजला अर्ध्या तासासाठी किंवा तासाभरासाठी झाकून ठेवू शकता. नंतर लाडू वळायला घ्या. आता मी लगेच लाडू वळायला घेतलेत. सुका मेवा लावला आहे मी, तुम्हाला आवडतील ते लावा. मी बेदाणे लावलेत एक एक. असे पटकन हे लाडू वळून तयार होतात. खूप पांढरे शुभ्र आणि गोल गरगरीत असा हा लाडू तयार झाला आहे. चवीला अतिशय रुचकर होतो, कारण आपण मंद गॅसवरती सगळं साहित्य भाजलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान चवीला रुचकर हा लाडू लागतो. सगळं साहित्य आपण वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण सविस्तरपणे आपण पाहिले, त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदाच जरी लाडू करत असाल ना तरी देखील परफेक्ट लाडू तयार होणार आहे. इतके सविस्तर मापं आपण पाहिलेली. दिवाळीच्या फराळामध्ये आवर्जून हा लाडू केला जातो, कारण पाक नसल्यामुळे हा लाडू खूप दिवस टिकतो. बिना पाकाचा लाडू बनवायला खूप सोपा, ना पाक बनवायचे झंझट ना काही बिघडण्याचा विषय येतो. खूप बनवायला सोपे आणि झटपट बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता मिश्रण संपेपर्यंत छान असे वळले जात आहेत लाडू, अजिबात कोरडं पडलं नाही आहे, कारण तुपाचं आणि साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट वापरलं होतं आपण, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत छान वळता येत आहेत लाडू, अगदी सहज वळले जात आहेत, कारण मिक्सरला आपण बारीक केला होता रवा, त्यामुळे खूप पटपट असे हे वळले जातात. बनवायला खूप सोपे असतात हे लाडू, झटपट तयार होतात. अगदी मोजून मापून आपण वजने आणि वाटीचं प्रमाण व्यवस्थित पाहिल्यामुळे तुम्ही अर्धा किलोचे मी आज केले, तुम्ही 1 किलोचे 2 किलोचे देखील करू शकता, कारण वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे अजिबात लाडू बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट येणार. तोडून देखील दाखवला आहे, तुम्ही पाहू शकता अजिबात त्याचा असा चुरा होत नाही आहे, छान दोन भाग होत आहेत, अगदी लुसलुशीत असे हे लाडू तयार झालेत. तोंडात टाकताच विरघळतात, चवीला अतिशय रुचकर खमंग लागतात. तुम्ही नक्की तयार करून बघा, मला खात्री तुम्हाला नक्की आवडतील. दिवाळी आली की गोडधोडाची रेलचेल सुरू होते. अशा वेळेस बिना पाकाचे मऊसूत आणि स्वादिष्ट रवा लाडू अगदी सोप्या पद्धतीने दिवाळीच्या फराळात हे लाडू नक्की तयार करून बघा, सगळ्यांना नक्की आवडतील याची मला खात्री आहे. कशी वाटली आजची रेसिपी? मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी जरा देखील आवडली तरी रेसिपीला एक लाईक जरूर करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि हो, तुम्हा सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. कमेंटमध्ये जरूर कळवा रेसिपी कशी वाटली ते. चला तर मग असेच मस्त छान रुचकर सोपे पदार्थ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.